नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर उचकी लागते किंवा सतत जर उचकी येत असेल तर याच्यासाठी घरगुती आणि साधा आणि सोपा उपाय तो एका मिनिटात तुमची उचकी जाऊ शकते. तर मंडळी, अनेकदा आपल्या अचानकपणे उचकी लागते. एकदा का उचकी लागली की ती न थांबता थांबत नाही. उचकी लागल्यावर जीव हैराण होतो आणि काही केल्या ती थांबत नाही. उचकी येणे ही एक सामान्य गोष्ट असली तरी ती लागल्यावर थांबवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, पण उचकी लागणं ही अगदी क्षुल्लक वाटणारी पण अत्यंत त्रासदायक गोष्ट आहे. मंडळी, जेवत असताना, पाणी पटकन पिताना किंवा पोटात गॅस झाल्यावर अचानक उचकी लागते आणि ती सतत सुरू राहिली की डेली रुटीनमध्ये अडथळा येतो. मंडळी, अचानक येणाऱ्या उचकीमुळे आपण हैराण होतो आणि ती कधी एकदा थांबेल असं वाटतं. पण मंडळी, एकदा लागलेली उचकी थांबवण्यासाठी आपण अनेक घरगुती उपाय करून पाहतो. उचकी थांबवण्यासाठी पाणी पिणे, श्वास रोखून धरणे, काहीतरी गोड पदार्थ खाणे असे काही उपाय आपण करून पाहतो. पण मंडळी, परंतु कित्येक वेळा ही उपाय निष्फळ जातात. जर वारंवार उचकी लागण्याचा त्रास होत असेल तर काळजी करू नका. काही सोप्या घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत मंडळी, जे आपल्याला उचकीच्या समस्यापासून लगेच आराम देऊ शकतात. हे उपाय करून खूप सोपे आहे आणि त्यासाठी घरातच उपलब्ध असलेल्या पदार्थाचा वापर केला जाऊ शकतो. तर मंडळी, उचकी नेमकी का लागते? तर मंडळी, यामध्ये सर्वप्रथम आहे उचकी. उचकी लागण्यामागं एक वैज्ञानिक कारण आहे. आपल्या छातीच्या आणि पोटामध्ये एक पडदा असतो ज्याला डायफ्राम असे म्हणतात. मंडळी, श्वास घेताना आणि सोडताना या पडद्याचं काम महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्याला उचकी लागते तेव्हा हा डायफ्राम अचानक आचुकून पावतो. यामुळे आपल्या फुफ्फुसामध्ये हवा वेगाने खेचली जाते. यावेळी आपल्या घशामधली स्वरयंत्राचे स्नायू अचानक बंद होतात आणि ह्यामुळे हिंक असं विशिष्ट आवाज येतो. मंडळी, आता उचकी थांबवण्यासाठी घरातले हे पदार्थ खास असतात. तर मंडळी, लिंबू आणि मीठ. मंडळी, जर आपल्याला वारंवार खूप जास्त उचकी लागत असेल तर एक लिंबाच्या फोडीवर थोडे मीठ टाकून हळूहळू चोखायला सुरुवात करा. यामुळे उचकी लगेच थांबते आणि लिंबाचा आंबटपणा आणि मिठाची चव डायफ्रामला शांत करण्यास मदत करते. हा उपाय त्वरित परिणामी दाखवतो आणि अनेकदा लहान मुले तसेच मोठ्यासारखे देखील हा उपाय फायदेशीर ठरतो. नंतर आहे थंड पाणी. मंडळी, उचकी लागल्यावर थंड पाणी प्यायल्याने आराम मिळू शकतो. हळूहळू थंड पाणी प्यायल्याने घशाचे स्नायू शिथिल होतात आणि उचकी थांबते. पाणी न थांबता लहान लहान घोट पिऊन पिण्याचा प्रयत्न करा. चमचाभर साखर खा. मंडळी, उचकी थांबवण्यासाठी साखर खाणे हा एक पारंपरिक व सोपा उपाय आहे. एक चमचा साखर तोंडात टाकून हळूहळू चोखल्याने उचकी लगेच थांबते. साखरेची गोड चव मंजस्तरेवर परिणाम करून उचकी थांबवते.
विशेषतः जेव्हा उचकी खूप जास्त आणि वेगाने येत असेल तेव्हा हा उपाय करा. मधुमेह असणाऱ्यांनी मात्र हा उपाय टाळावा. नंतर आहे दूध आणि हळद. मंडळी, एक ग्लास गरम दुधात अर्धा चमचा हळद मिसळून प्यायल्याने उचकीच्या समस्यापासून आराम मिळतो. मंडळी, जे हळदीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात जे डायफ्रामची सूज कमी करण्यास मदत करतात. त्याचबरोबर दूध पोटाला आराम देतं आणि स्नायूची वेदना शांत करते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्हाला जर उचकी लागली तर तुम्ही ह्या पदार्थाचं सेवन करून ही उचकी थांबवू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.